आपण खूप रेग्युलर आढावा बैठका सुरू झाल्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने दहा लाखापर्यंत कर्ज घेतलं तर व्याज माफी अशी जी योजना आहे ती आता खूप गेअरअप झाली. चोपन्न हजार तरुण तरुणींना एलओआय मिळाला आणि अठ्ठावीसशे जणांना प्रत्यक्ष कर्ज मिळालं. चोपन्न हजार जणांनी L O I letter of intent घेतलं आणि अठ्ठावीसशे जणांना प्रत्यक्ष कर्ज मिळालं. मी वारंवार जी मांडणी करत होतो ती आता एका अर्थाने व्यवहारात येईल किंवा दरवर्षी दहा हजार तरुण तरुणींना आपण जर कर्ज देऊ शकलो तर पन्नास हजार जॉब क्रिएट होतो आणि सरकारी नोकऱ्यांच्या मधून वर्षाला जास्तीत जास्त दहा हजार जॉब क्रिएट होतात. त्यामुळे त्यात आरक्षण देण्याच्या बरोबरीने आपल्याला उद्योजक वाढवले पाहिजेत आणि ते उद्योजक तेव्हाच वाढतील की ज्यावेळेला त्यांना आपण सॉफ्ट लोन देऊ. तर हे सॉफ्ट लोन आपण दिलं, त्यामुळे ही संख्या आता चांगली अठ्ठावीसशेपर्यंत गेली आणि प्रयत्न असा आहे की ही संख्या किमान पंधरा हजारपर्यंत जावी. यासाठी ज्या दोन अटी आवश्यक, दोन गोष्टी करणं आवश्यक होत्या, दोन्ही आपण पूर्ण केल्या. एक पूर्ण करणं आवश्यक होतं की नॅशनलाइज बँकांनी बँकांच्या लोनला गव्हर्नमेंटने गॅरंटी देणं, ती आपण दिली. सहकारी बँकांच्या लोनला पण आपण गॅरंटी दिली आणि आता त्यामुळे बँकांना व्याजाचं सुद्धा हमी सरकारने घेतली आहे आणि त्यांना सिक्युअर्ड पण केलं की हे लोन जर एन पी ए झालं तर याची जबाबदारी आमची. त्यामुळे आता स्पीड वाढलेला आहे. मराठा समाजासाठी सारथीची जी आपण रचना केली त्याची सगळी फॉर्मॅलिटी पूर्ण होऊन ते खूप स्पीडअप झालं. पाच कोटी रुपये आपण आता त्यांना प्रायमरी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पाच प्रकारच्या योजना त्यांनी लॉन्च केल्या काल. एक त्यातली या योजना फार चांगली आहे, ते म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजातल्या सव्वा दोनशे जणांना दिल्लीमध्ये एम पी एस सी पाठवणार आणि प्रति विद्यार्थी चार लाख तेहतीस हजार रुपये खर्च करणार, ज्यात त्याची फी भरणं आहे, त्याच्या यू पी एस सीच्या कालावधीमध्ये दरमहा तेरा हजार रुपये त्याला स्टायपन देणं आहे, गेल्यानंतर पहिला महिना त्याला सेटल व्हायला लागतो म्हणून ॲडिशनल पंधरा हजार रुपये देणं आहे आणि पूर्ण कालावधीमधलं त्यांचं त्याचं राहणं जेवण आहे. असे एका विद्यार्थ्यामागे चार लाख तेहतीस हजार खर्च, असं सव्वा दोनशे जणांना अर्ज बघून आपण सिलेक्ट करणार. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की सेटनेट परीक्षांच्या तयारीसाठी कुठेही क्लासेस नसतात आणि आता नव्याने गेल्या काही वर्षापासून यू जी सीने हे कंपल्शन केलं की सेटनेट झाल्याशिवाय तुम्हाला प्राध्यापक म्हणून होता येत नाही. तर ह्याचा क्लास सारथीच्या माध्यमातून सुरू होऊन वेगवेगळ्या ठिकाणी मिळून पंधराशे जणांना याचा लाभ मिळेल याची जाहिरात काल निघाली. राज्यामध्ये दोनशे न्यायाधीशांची जाहिरात निघाली आणि न्यायाधीश ह्या विषयामध्ये जर आपण पाहिलं तर फार कमी टक्का हा मराठा समाजाचा आहे आणि त्यामुळे ह्या दोनशे न्यायाधीशांच्या परीक्षांसाठी कोचिंग क्लासेस हे सारथीतर्फे सुरू करण्याचं काल लॉन्चिंग झालं. या व्यतिरिक्त एक टेलिकॉमशी संबंधित कोर्स डेव्हलप केला आहे, ज्या कोर्समध्ये सुद्धा कुठलंही शुल्क न घेता हा कोर्स मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांना शिकता येईल. आणि त्यामुळे न्यायाधीश, सेटनेट, यू पी एस सी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा टेलिकम्युनिकेशनमधला कोर्स, अशा काही गोष्टी या आत्ता सारथीने सुरू केल्या. निम्मी फी जी सरकारने भरायचा निर्णय केला त्यात एव्हाना दोनशे चव्वेचाळीस कोटीचं वाटप करण्यात आलं. मला असं वाटतं की मराठा विषयात तर बऱ्यापैकी झालं पूर्ण.